श्री Swami samarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का की तुमच्या घरात काहीतरी बरोबर नाही आहे? सतत वाद होतात, घरात असे एक प्रकारचं जड वातावरण जाणवतं किंवा घरात कोणालाही शांत वाटत नाही. या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जेमुळे होऊ शकतात. आपल्या घराला आपण आपलं मंदिर मानतो, पण जर याच घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात नकारात्मक ऊर्जा आहे हे कसं ओळखायचं आणि त्यावर सोपे पण प्रभावी उपाय काय आहेत हे सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नकारात्मक ऊर्जा ओळखण्याची लक्षणे. आपल्याला अनेकदा प्रश्न पडतो की घरात नकारात्मक ऊर्जा आहे हे कसं ओळखावं. यासाठी काही विशिष्ट लक्षणे आहेत ज्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. 1. घरात सतत तणाव आणि वादविवाद होणे. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे शांतता टिकत नाही. घरातील सदस्यांमध्ये सतत लहान सहान गोष्टींवरून वाद होतात. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो ज्यामुळे कोणालाही घरी आल्यावर शांत वाटत नाही. 2. घरात जड आणि उदास वातावरण जाणवणे. तुम्ही कधी अनुभवलं आहे का की घरात आल्यावर तुम्हाला उदास वाटतं, उत्साह कमी होतो, असं वाटतं जणू घरातलं वातावरण खूप जड झालं आहे. हे नकारात्मक ऊर्जेचं स्पष्ट लक्षण आहे. 3. घरात पैशाची आवक थांबणे किंवा आर्थिक नुकसान होणे. पैशाची ये-जा कमी होणे किंवा अचानक मोठे आर्थिक नुकसान होणे हे देखील नकारात्मक ऊर्जेमुळे होऊ शकतं. तुम्ही कितीही मेहनत केली तरी पैसा टिकत नाही किंवा खर्च अचानक वाढतात. 4. घरातील सदस्यांचे वारंवार आजारी पडणे. घरातील लोक वारंवार आजारी पडत असतील, डॉक्टरांकडे जाऊनही आराम मिळत नसेल तर हे देखील नकारात्मक ऊर्जेमुळे होऊ शकतं. सकारात्मक ऊर्जेचा अभाव रोगप्रतिकारशक्तीवर परिणाम करतो. 5. घरात अडगळ आणि अस्वच्छता असणे. नकारात्मक ऊर्जा अडगळीच्या वस्तूंमध्ये आणि अस्वच्छतेत वाढते. जर तुमचं घर सतत अस्ताव्यस्त आणि घाण राहत असेल तर तिथे नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता जास्त असते. 6. घरात पाल, झुरळ किंवा इतर कीटकांचा वावर वाढणे. घरात अचानक पाल, झुरळ, डास किंवा इतर कीटकांचा वावर वाढला तर हे देखील नकारात्मक ऊर्जेचं लक्षण असू शकतं. ही ऊर्जा अशा गोष्टींना आकर्षित करते. भाग 2, नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे सोपे उपाय. आता आपल्याला लक्षणं कळली आहेत, तर त्यावर उपाय काय आहेत ते पाहूया. हे उपाय खूप सोपे आहेत, पण त्यांचा परिणाम खूप मोठा आहे. उपाय 1, घराची नियमित स्वच्छता आणि अडगळ काढणे. मित्रांनो, स्वच्छतेमध्येच लक्ष्मीचा वास असतो. तुमच्या घरात कोणतीही तुटलेली वस्तू, खराब झालेलं इलेक्ट्रॉनिक सामान किंवा अनावश्यक अडगळ असेल तर ती लगेच घरातून बाहेर काढा. विशेषतः घराच्या कोपऱ्यांची आणि छताची स्वच्छता करा, कारण नकारात्मक ऊर्जा तिथे जास्त जमा होते. उपाय 2, घरात मीठ आणि पाण्याचा वापर. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यास खूप प्रभावी आहे. मिठाच्या पाण्याचा वापर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घरात मिठाच्या पाण्याने फरशी पुसा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मिठाचे वाटी ठेवा घराच्या कोप्यांमध्ये, विशेषतः बाथरूममध्ये आणि दरवाजाच्या मागे एका वाटीत जाड मीठ ठेवा. हे मीठ दर आठवड्यात बदला. उपाय 3, दरवाजाजवळ लिंबू आणि पाणी ठेवा. एका काचेच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात एक लिंबू ठेवा. हे भांडे मुख्य दरवाजाजवळ ठेवा. जेव्हा लिंबू पिवळा किंवा काळा पडेल तेव्हा तो बदलून दुसरा ठेवा. लिंबू नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. उपाय 4, घरात धूप आणि सुगंधित वातावरण तयार करा. संध्याकाळी घरात धूप, गुग्गुळ किंवा कपूर जाळा. यांचा सुगंध घरात पसरल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. यासोबत तुम्ही सुगंधी मेणबत्त्या किंवा अरोमा ऑइल डिफ्युजरचाही वापर करू शकता. उपाय 5, घरात सकारात्मक वातावरण निर्माण करा. चांगले संगीत घरात शांत आणि सकारात्मक संगीत लावा, जसे की भक्तिगीते किंवा शास्त्रीय संगीत. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक बनते. हसा आणि बोला. घरातील सदस्यांनी एकमेकांशी मनमोकळेपणाने बोला. एकत्र हसा आणि सकारात्मक चर्चा करा. उपाय 6, तुळशीचे रोप आणि हिरवीगार झाडे. तुळशीच्या रोपात खूप सकारात्मक ऊर्जा असते. आपल्या घरात, अंगणात किंवा बाल्कनीमध्ये तुळशीचे रोप लावा. घरामध्ये मनी प्लांट, स्नेक प्लांट किंवा इतर हिरवीगार झाडे ठेवल्यानेही सकारात्मक ऊर्जा वाढते. उपाय 7, सूर्यप्रकाशाचा वापर.
सकाळी घरात भरपूर सूर्यप्रकाश येऊ द्या. सूर्यप्रकाशामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्यामुळे सकाळी खिडक्या उघडून घराला हवा आणि सूर्यप्रकाश मिळू द्या. भाग 3. घराला सुरक्षा कवच कसे द्यावे. हे सर्व उपाय केल्यावर तुमच्या घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी तुम्ही करू शकता. दरवाजावर स्वस्तिक चिन्ह. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढा. हे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू देत नाही. मिठाचे पाणी शिंपडा. महिन्यातून एकदा तरी घराच्या कोप्यांमध्ये मिठाचे पाणी शिंपडा. रोजचा जप. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एखादा मंत्र किंवा श्लोक म्हणा. यामुळे घरात सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. मित्रांनो, हे सर्व उपाय करून बघा. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमच्या घरातलं वातावरण कसं बदलतं. घरात शांतता आणि आनंद परत येतो. या उपायांचा कोणताही खर्च नाही, पण त्यांचा फायदा अमूल्य आहे. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे असं वाटत असेल तर हे उपाय लगेच करून बघा. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणता उपाय सर्वात प्रभावी वाटला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.